माझ्या महाराष्ट्रातील तमाम सर्व लाडक्या बहिणींना तुमचा भाऊ नितीन अग्रवालचा सप्रेम नमस्कार. तर लाडक्या भगिनींनो, तुमची जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली होती त्यावेळेस ती चालू केली, सध्या सुरळीत सुरूसुद्धा आहे. परंतु या दरम्यान मागच्या वर्षभरामध्ये पाहावयास मिळालेलं आहे की खूप साऱ्या बोगस लाभार्थ्यांनी, अपात्र लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. सोबतच पुरुषांनी सुद्धा महिलांचे फोटो, कागदपत्र वगैरे देऊन त्यांचे रजिस्ट्रेशन करून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. याकरिता राज्य शासनाकडून ई के वाय सीची प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे आणि ई के वाय सीची प्रक्रिया राबवत असताना त्यामध्ये खूप साऱ्या त्रुटी येऊ लागल्या, सर्व्हरचे इश्यू होते, पोर्टलसुद्धा चालत नव्हतं. त्यामुळे त्यांनी दोन महिन्याची मुदत दिली होती, परंतु त्यांना काय अचानक झालं देव जाणो, त्यांनी वेळेवर दोन महिन्यामध्ये जवळपास ऑक्टोबर आणि नोव्हेंबर हे दोन महिने होते, परंतु त्यांनी वेळेवर अचानक अठरा नोव्हेंबर नोव्हेंबरची अठरा नोव्हेंबर ही शेवटची तारीख जाहीर केली, डेडलाईन दिली भगिनींनो. परंतु आणि महत्त्वाचा विषय असा आहे की सर्व लाडक्या बहिणींना हा प्रश्न पडत आहे की सर्व्हर डाऊन चालत आहे, पोर्टलवर सुद्धा कधी होते कधी होत नाही, आधार लिंक करावायचे आहेत, वडिलाचं आहे तर पतीचं नाही, पतीचं लिंक आहे तर आपलं नाही, असं समस्या येत आहे. आणि सुट्ट्यासुद्धा असतात, शनिवार रविवार किंवा एखादी परत हॉलिडे आले तर ते वेगळं. त्यामुळे जेव्हा कधी आधारसोबत मोबाईल नंबर लिंक करत असताना कमीत कमी निदान बहात्तर तास तरी लागतात. मग अशा परिस्थितीमध्ये आता अठरा नोव्हेंबर म्हणजे खूप जवळ आहे, काही जास्त वेळ नाही, दहा बारा दिवसावरच आलेली, अकरा बारा दिवसावर. मग अशा परिस्थितीमध्ये जर के वाय सी नाही झाली तर मुदत मिळेल किंवा नाही, मुदत मिळणार का नाही. परंतु लाडक्या बहिणी, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत जवळपास महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांची संख्या अडीच कोटीच्या जवळपास आहे आणि आजच्या आकड्यानुसार अडीच कोटीमधून फक्त आणि फक्त ऐंशी सत्तर ते ऐंशी लाख लाडक्या बहिणींनी के वाय सी पूर्ण केलेली आहे. बाकीच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत दीड पावणे दोन कोटी लाडक्या बहिणींची के वाय सी अपूर्ण आहे. आता महिला व बालविकास खात्याच्या अंतर्गत मिळालेल्या माहितीनुसार त्यांना रोजचे दहा लाख लाडक्या बहिणींनी ही के वाय सी पूर्ण करणे अपेक्षित आहे. म्हणजे जवळपास दहा अकरा बारा दिवसामध्ये सव्वा लाख लाडक्या बहिणीची के वाय सी होऊ शकते. परंतु जर रोजच्या दहा लाख लाडक्या बहिणींची के वाय सी झाली तर तरी सुद्धा पाच पन्नास साठ सत साठ पन्नास साठ हजारच्या जवळपास लाडक्या बहिणी के वाय सी पासून वंचित राहणार आहेत, रोजच्या दहा लाख झाल्या तरी सुद्धा. परंतु हे होते का नाही हे महत्त्वाचं आहे, कारण की मी सांगितल्याप्रमाणे आधारचे इश्यू, पोर्टलचे इश्यू, नेटवर्क सर्व्हरचे सर्व इश्यू कायम आहेत. तर लाडक्या बहिणींनो, जोपर्यंत तुमची केवाय ज्या लाडक्या बहिणीची के वाय सी झालेली नाही आहे त्या लाडक्या बहिणींनी जशी वेळ मिळाली, पोर्टल सुरू असलं त्याच्यानुसार अठरा नोव्हेंबरपर्यंत नक्कीच करून घ्या. परंतु अठरा नोव्हेंबरपर्यंत जर नाही झाली याचा अर्थ तुमचा लाभ बंद होऊन जाईल, के वाय सीचं पोर्टल बंद होऊन जाईल, अशातला भाग नाही आहे. खात्रीशीर माहिती मिळत आहे की यांना आणि माहिती नसली तरीसुद्धा राज्य शासनाला व महिला बाल विकास खात्याला तुमच्या के वाय सी करिता मुदत वाढवून देणे भाग आहे आणि ते देणारच. त्यामुळे निश्चिंत राहा, कुठली चिंता करू नका. जोपर्यंत के वाय सी चालते राहिलेली असेल तर अठरा नोव्हेंबरपर्यंत नक्कीच करून घ्या, परंतु नाही झाली तरी त्यांना ही डेडलाईन, ही तारीख शंभर टक्के वाढवून देणे गरजेचे आहे. भले ते आत्ता वाढवतील किंवा नंतर वाढवतील, ही योजना मुळात अगोदरच चालू झालेली आहे, म्हणजे जवळपास एक वर्ष होत आलेलं आहे. त्यामुळे आचारसंहितेचे काही याला तिढा येईल, काही अडचण येईल असं तरी सध्या वाटत नाहीये. वेळ प्रसंगी कदाचित पंधराशे पंधराशे रुपये महिन्याचे सुद्धा ते देऊ शकतात. जर आलीच अडचण समजा आचारसंहितेची, आदर्श आचारसंहितेची, तर कदाचित आता नाही दिले तर मग पुढे देऊ शकतात. परंतु जो के वाय सी संदर्भातला विषय आहे तो करून घ्या. नाही झाली तरी काही घाबरू नका, गोंधळ घालू नका, टेन्शन घेऊ नका. नक्कीच तुम्हाला याची मुदत वाढवून मिळेल भगिनींनो. तर लाडक्या भगिनींनो, ही होती तुमच्या के वाय सी संदर्भात पडलेल्या प्रश्नासंदर्भातली एक आवश्यक माहिती, जी आपणापर्यंत काही मंडळीला काही अधिकाऱ्यांसोबत विचारपूस करून जे माहिती मिळाली ती तुमच्यापर्यंत पोहोचली आणि आपलं स्वतःचं वैयक्तिक मत आपण सुद्धा समजू शकतो की एवढ्या मोठ्या संख्येमध्ये लाडक्या बहिणी जर राहिलेल्या आहेत के वाय सी करण्याच्या, तर ती त्यांना तुम्हाला योजना जर चालू करायची ठेवायची असेल तर त्या के वाय सी करिता मुदत वाढवून तुम्हाला देणे भागच आहे. त्यामुळे खूप काही असा गोंधळ घालू नका. घरचे सर्वच काम धंदे सोडून करून के वाय सीच्याच मागं लागायचं आहे अशातला काही भाग नाही. जेव्हा झाली सुरळीत चालू असली करून घ्या, नाही झाली तर नक्कीच वेळ वाढवून मिळेल माझ्या लाडक्या भगिनींनो. धन्यवाद.